पापी लोकांवर माता लक्ष्मी प्रसन्न का राहते? यामागे काय गूढ रहस्य आहे जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, एके दिवशी देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णाला म्हणाली, हे परमेश्वरा, आज माझ्या मनात एक प्रश्न निर्माण होत आहे. जर तुम्ही या माझ्या या प्रश्नाचे उत्तर देऊन माझे समाधान केले तर माझ्या मनाला खूप शांती मिळेल. तेव्हा भगवान श्रीहरी म्हणतात, हे देवी सत्यभामा, तुझ्या मनात कोणता प्रश्न आहे कृपया मला सांगा. मी तुमच्या शंकेचे निरसन अवश्य करेल. मित्रांनो, तेव्हा देवी सत्यभामा श्रीकृष्णाला म्हणतात, हे प्रभू, माझा प्रश्न या जगातील पापी लोकांचा आहे. जे अत्याचारी लोक आहेत आणि दुष्ट लोक आहेत ते नेहमीच निष्पाप लोकांना खूप त्रास देत असतात. जे लोक कधीच धार्मिक विधीसुद्धा करत नाहीत ते नेमके सुखी का राहतात? आणि प्रभू, अशा लोकांवर देवी माता महालक्ष्मी जास्त प्रसन्न पापी लोकांवर का असते? तेव्हा मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, तुझा हा प्रश्न खूप महत्त्वाचा आणि योग्य आहे. मी तुम्हाला तुमच्या या प्रश्नाचे उत्तर एका छोट्या व अलौकिक व रहस्यमय कथेद्वारे देणार आहे. या कथेद्वारे तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर नीट समजेल. पण माझी एक अट आहे की मी ही कथा सांगेपर्यंत तुम्ही ही कथा काळजीपूर्वक शेवटपर्यंत ऐकली पाहिजे. मित्रांनो, मग देवी सत्यभामा म्हणू लागली की प्रभू, मी ही कथा पूर्ण मनाने आणि समर्पणाने ऐकेल आणि शेवटपर्यंत ऐकेल. त्यामुळे तुम्ही कृपया आता ही कथा सांगायला सुरू करा. मित्रांनो, पुढे मग भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामाला सोबत घेऊन जगाच्या भ्रमणासाठी निघतात आणि भगवान श्रीकृष्ण म्हणतात, देवी सत्यभामा, तुझ्या प्रश्नाचे समाधानही आमच्या या प्रवासात दडलेले आहे. मग देवी सत्यभामा आणि भगवान श्रीकृष्ण यांनी आपला वेश बदलला आणि एक गरीब शेतकरी व शेतकरीण असा वेश त्यांनी धारण केला आणि दोघेही जंगलाच्या वाटेने निघाले. वाटेत त्यांना एका कापलेल्या झाडाचे मूळ दिसले.
ज्याचा बुंदा जमिनीपासून खोडावर चिटकलेला होता. त्यामुळे भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामासोबत चालत असताना अंधारामुळे भगवान श्रीकृष्णांना तो झाडाचा बुंदा दिसत नव्हता आणि मग भगवान श्रीकृष्णांचा पाय त्या बुंद्यावर पडला. अंधार असल्यामुळे त्यांना तो झाडाचा बुंदा दिसला नाही आणि त्यांच्या पायात तो बुंदा अडकला आणि भगवान श्रीकृष्ण जमिनीवर पडले. यामुळे जमिनीवर पडल्यामुळे त्यांच्या पायाला लागले आणि त्यांच्या पायातून रक्त वाहू लागले. तेव्हा हे पाहून देवी सत्यभामा घाबरली आणि देवी सत्यभामाने पटकन तिच्या साडीतून पदर फाडला आणि त्याचा एक तुकडा भगवान श्रीकृष्णांच्या पायावरती बांधला. जेव्हा देवी सत्यभामाने कापडाची पट्टी बांधली तेव्हा भगवान श्रीकृष्ण उभे राहिले आणि त्या देठाकडे पाहून म्हणू लागले, हे तुटलेल्या झाडाच्या बुंद्या, तू खूप मोठा हो, तुझी उंची या जगातील सर्व झाडापेक्षा जास्त हो, जेणेकरून तुझे सौंदर्य सर्व झाडापेक्षा अधिक सुंदर विलक्षण होईल. तुला झाडामध्ये सर्वात मोठे झाड म्हटले जाईल. भगवान श्रीकृष्णाने त्या देठाला आशीर्वाद दिला, परंतु भगवान श्रीकृष्णाच्या या वागण्याने देवी सत्यभामा दुःखी झाल्या आणि देवी सत्यभामा स्वतःला थांबवू शकली नाही. तेव्हा देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णाला म्हणू लागली. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीकृष्ण नक्की लिहा. सत्यभामा देवाला म्हणतात, हे परमेश्वरा, तुझी लीला सुद्धा फार विचित्र आहे. तुला दुखावणारा तो झाडाचा देठ, ज्याने तुला दुखावले आहे, त्या तुझ्या पायातून जे रक्त वाहत आहे, ज्या झाडाच्या मुळापासून तू अडकला आणि पडलास, त्या झाडाला तू एवढा विशाल होण्याचं वरदान दिलं. भगवान, मला तुमची ही माया समजली नाही. देवी सत्यभामा अत्यंत व्यथित झालेले पाहून भगवान श्रीकृष्ण बोलू लागले, हे देवी सत्यभामा प्रिये, वेळ आली की आपोआपच याचे उत्तर तुम्हाला मिळेल. आता आपण द्वारकेमध्ये जाऊया.
मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक अवश्य करा व व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण की कथा खूप रहस्यमय आहे. अशा प्रकारे जगाचा दौरा केल्यावर देवी सत्यभामा आणि भगवान श्रीकृष्ण द्वारका नगरीमध्ये येतात आणि पुन्हा त्यांच्या धार्मिक चर्चेत व्यस्त होतात. त्याच काळात काय होते ते भगवान श्रीकृष्णाने त्या बुंद्याला जो मोठा होण्याचा आशीर्वाद दिला होता तो आता फुटला होता आणि त्याचे आता मोठे विशाल वृक्ष झालेलं होतं. झाड आता खूप मोठं झालं होतं आणि त्याची उंची त्या जंगलातील सर्व झाडापेक्षा खूप जास्त होती. हळूहळू ते झाड लांब फांद्या आणि दाट सावलीने होऊ लागले. त्याची सावली दूरवर पसरली. त्या झाडाला आता या गोष्टीचा गर्व वाटू लागला होता आणि ते झाड स्वतःहून त्यांच्यापेक्षा लहान असलेल्या सर्व जंगलातील झाडाकडे बघून हसून त्यांची चेष्टा करू लागले. त्यांनी आपले डोके नेहमी अभिमानाने ठेवले होते आणि ते कोणत्याही झाडाशी सुसंगत नव्हते किंवा त्यांनी कोणाला आपल्यापेक्षा श्रेष्ठ मानले नाही. जी व्यक्ती जशी असते ती शेवटपर्यंत तशीच राहते. तो आपला स्वभाव कधीच सोडत नाही. दुष्ट माणूस आपली दुष्टता कधीही सोडत नाही. अगदी त्याचप्रमाणे त्या झाडाचंही झालेलं होतं. पुष्कळ वेळा पैसा, मान आणि प्रतिष्ठा मिळाल्यावर लोक अहंकाराने भरून जातात आणि नंतर लवकरच ते नष्ट होतात. पापी लोकांप्रमाणे ते झाड देखील खूप गर्विष्ठ झालं होतं. अचानक कुणाकडे सत्ता किंवा पैसा, संपत्ती, धन आलं तर तो साहजिकच त्याच्या नियंत्रणाबाहेर जातो. श्रीमंती किंवा आपल्या पदाचा अभिमान नसलेली अगदी क्वचितच माणसे आपल्याला या जगामध्ये पाहायला मिळतात. तर मित्रांनो, ते झाड मोठे झाल्यावर त्या झाडाच्या लांबच लांब फांद्यावर अनेक प्रकारचे पक्षी बसू इच्छित होते. पण ते झाड खूप उद्धट झाले होते. त्याच्या फांद्यावर पक्षी बसायला यायचे आणि तो झाड त्यांना घाबरवायचा प्रयत्न करायचा. मग तो म्हणायचा की हे पक्षी तर माझं सगळं सौंदर्य उद्ध्वस्त करतील, माझ्यावर घरटं बनवतील, रात्रंदिवस माझ्यावर मारा करतील.
त्यांच्या उपस्थितीमुळे मी दूषित होईल. परंतु त्या झाडाच्या नकारानंतरही त्याच्यावर पक्षी घरटे बनवू लागले होते. मग तो झाड तीच फांदी खाली करून त्याची पाने पाडायचा. अनेक वेळा त्याने पक्ष्यांची अंडी व छोटी छोटी पिल्ले देखील खाली पाडली होती. त्यामुळे पक्षी खूप दुःखी झाले आणि त्यांनी मनातल्या मनात त्या झाडाला शाप दिला. मित्रांनो, श्रीकृष्ण पुढे म्हणतात, आता हळूहळू जेव्हा वसंत ऋतूचे आगमन पृथ्वीवरती होऊ लागले तेव्हा झाड पूर्णपणे आपली पाने गाळून टाकते आणि पुन्हा नवीन फांद्या, नवीन पालवी, नवीन पाने त्यामध्ये उगवते, ज्यामुळे ते अधिक सुंदर बनते किंवा दिसते. आणि ते झाड आता स्वतःला पाहून त्याचे गर्व आकाशाला भिडला जातो, कारण संपूर्ण जंगलात एकही झाड त्या झाडापेक्षा सुंदर आणि उंच एवढे मोठे नव्हते, कारण स्वतः भगवान श्रीकृष्णाने त्या झाडाला विशाल होण्याचे वरदान दिलेले होते. मित्रांनो, एके दिवशी खूप जोरदार वादळ आले आणि एक भयंकर वादळ आले. त्या वादळाचा वेग आणि जोर इतका जोरात होता की जंगलातील सर्व झाडे त्या वादळाला पाहून घाबरू लागली. पण ते झाड आपल्या अभिमानाने उभे होते आणि ते हसत होते आणि त्याच्यापेक्षा लहान असलेली सर्व झाडे एकत्र राहत होती आणि ते झाड त्या जंगलात एकटे उभे होते. त्याला त्याच्या विशालतेचा खूप अभिमान किंवा गर्व होता, परंतु त्याचा मोठा आकार त्याच्यासाठी समस्या बनला होता. त्या जोरदार वादळापासून तो म्हणजेच तो झाड स्वतःला वाचवू शकला नाही आणि तेच झाले. त्या जोरदार वादळाने त्या झाडाला मुळासकट उखडून टाकले आणि किमान 100 क्विंटल माती मुळांना चिटकून वरती आली. त्या संपूर्ण जमिनीपासून 5 फूट अंतरावर खड्डा खणून पृथ्वीवर ते झाड आडवे पडले आणि त्याची वाढच त्याच्या नाशाचे कारण बनले. मित्रांनो, ते झाड जमिनीवरून उखडून जमिनीवरच आता आडवे पडले. तर आता भगवान श्रीकृष्ण आणि माता देवी सत्यभामा पुन्हा त्याच मार्गाने जगाच्या भ्रमणासाठी निघाले. देवी सत्यभामाला तिच्या प्रश्नाचा अर्थ भगवान श्रीकृष्णाकडून जाणून घ्यायचा होता, म्हणून देवी सत्यभामाने श्रीकृष्णाला सांगितले की, प्रभू, माझ्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कधी देणार आहात?
भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामाला म्हणू लागले, हे देवी सत्यभामा, आज आपण स्वर्णपुरीच्या भ्रमणासाठी जाऊया. असे बोलून भगवान श्रीकृष्ण आणि देवी सत्यभामा एकत्र जंगलामधून फिरू लागले. देवी सत्यभामा आणि भगवान श्रीकृष्ण आता त्या जंगलामध्ये वाटेत फिरत होते आणि भगवान श्रीकृष्ण आणि सत्यभामा नेमके त्याच ठिकाणी येतात जिथे ते प्रचंड वृक्ष उन्मळून मुळासकट पडले होते. तेव्हा देवी सत्यभामा ते झाड पडलेले पाहिले तेव्हा ती भगवान श्रीकृष्णाला म्हणतात, हे प्रभू, तुझी लीला खूप विचित्र आहे. हे झाड किती सुंदर आहे आणि किती मोठे आहे. हे पहा, या जंगलात एकही झाड नाही जे त्याच्याशी स्पर्धा करू शकेल. त्याची सावली किती सुंदर असेल, कारण ती सर्वात दाट आहे. वादळाने या झाडाला मुळासह उपटून किती वाईट केले. हे बिचारे झाड तर मुळापासून नष्ट झाले आहे. याचे काय कारण आहे परमेश्वरा? तुम्ही या सुंदर झाडाला इतके कमी आयुष्य का दिले? तेव्हा भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामाला म्हणू लागले, हे प्रिये, तुम्ही खूप निष्पाप आहात. नीट बघा, तुम्हाला आठवत असेल की हा तोच बुंदा आहे ज्यामुळे माझ्या पायाला धक्का लागला होता. मी जमिनीवरती पडलो होतो आणि माझ्या पायातून रक्त वाहू लागले आणि मी जमिनीवर पडलो. हे तेच झाड आहे आणि तो हाच देठ आहे. मित्रांनो, पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, देवी सत्यभामा, त्यावेळी मी त्यांना कोणते म्हणजेच त्या झाडाला कोणते वरदान दिले होते हे तुम्हाला माहीत आहे का? तेव्हा देवी सत्यभामा म्हणतात, होय प्रभू, मला चांगलेच आठवते. तुम्ही या झाडाला सर्वात मोठे होण्यासाठी आशीर्वाद दिला होता. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, देवी सत्यभामा, जर मी त्यावेळी तो मुळा म्हणजेच झाडाचा बुंदा उपटला असता तर मला किती मेहनत करावी लागली असती आणि मी त्यावेळी तो देठ उपटला असता तर मला किती मेहनत करावी लागली असती माहीत नाही आणि मी तो उपटू शकलो नसतो. ते उपटून काढण्यासाठी मला खूप जास्त कष्ट करावे लागले असते. मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण पुढे भगवान श्रीकृष्ण सत्यभामाला एक गूढ रहस्य सांगणार आहेत. देवी सत्यभामा, तो देठ खूप अत्याचारी आणि गर्विष्ठ असल्यामुळे त्याचा नाश करणे मला आवश्यक होते. म्हणूनच मी त्या देठाला मोठा विशाल होण्याचा आशीर्वाद दिला होता. म्हणूनच मी त्याला या जंगलात सर्वात मोठा होण्यास सांगितले. हे देवी, हे झाड खूप मोठे झाले. हा तोच बुंदा आहे आणि या सर्व झाडांपेक्षा तो मोठा झाला तरी त्याने आपला अहंकार सोडलेला नाही. त्यामुळे त्याच्या अहंकाराने त्याच्यावर ही स्थिती त्याने स्वतःहून ओढवली आहे, म्हणजेच आणली आहे. तो स्वतःला जंगलातील सर्व झाडांपेक्षा मोठा समजू लागला. पक्ष्यांना घरटे करू देत नव्हता. प्रवाशांना सावली देण्याआधी पाने झाडून टाकत असे. म्हणून हा वृक्ष अतिशय अहंकारी आणि मोठा पापी होता. याने आयुष्यात कोणतेही चांगले काम म्हणजेच सत्कर्म केले नाही. मित्रांनो, हे लक्षात नेहमीच ठेवा, जे फक्त नावाने मोठे होतात त्यांच्याकडून कोणालाच सुख मिळत नाही. त्यांचे आयुष्य त्या लोहाराच्या घुंगरूसारखे बनते, ज्यामध्ये श्वासोश्वास असतो पण त्यात जीवनाचा पत्ता नसतो. जे लोक त्या झाडाच्या स्वभावाचे असतात, म्हणजेच त्या झाडासारखे पापी, दुष्ट असतात, अहंकारी असतात, जे इतरांना नेहमी अपमानित करण्याचे काम करतात. अभिमानामुळे ते कोणालाच काही समजत नाहीत. ते फक्त स्वतःकडेच पाहतात, स्वतःच्या शरीरावर प्रेम करतात. ज्यांच्या आत अभिमान, अहंकार असतो अशा लोकांना त्यांच्यात अहंकारानेच मारले जाते. असे लोक त्यांच्या स्वतःच्या वैशिष्ट्यामुळे मारले जातात. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जर या प्रकारची व्यक्ती म्हणजेच पापी दुराचारी व्यक्ती खूप जास्त श्रीमंत असेल व अधिक संपत्ती असेल तर ही संपत्ती त्याला मृत्यूकडे घेऊन जाते आणि देवी लक्ष्मी देखील अशा लोकांसोबत राहते, जेणेकरून ती त्यांचा नाश करू शकेल. तुम्ही पाहिलेच असेल की जास्त पैसा असल्याने माणसामध्ये अनेक दोष निर्माण होतात. जेव्हा मुंगी मरणार असते तेव्हा तिच्या शरीराला पंख फुटतात. जमिनीवर राहणारी मुंगी ही आकाशात उडू लागते. ती उड्डाण तिला विनाशाकडे घेऊन जातं. असं म्हणतात की मोठं होणे सोपं आहे, पण मोठे जीवन जगणे त्याहून खूप कठीण आहे.
मित्रांनो, तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी सत्यभामा, हे झाड लहान असतानाही त्यात खूप अहंकार, गर्व होता. मला पाहूनही ते झुकले नाही. जे लहान मनाचे असतात ते मोठे झाल्यावर अहंकारी, गर्विष्ठ होतात आणि जो माणूस उद्धटपणे जगतो तो अल्पकाळ जगतो. ज्याप्रमाणे तोंडात जीभ आणि दात असतात, तसेच तो माणूस जन्माला येतो आणि लगेच मरण देखील पावतो. मित्रांनो, तुम्ही आणखीन देखील व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब आपल्या चॅनलला केलं नसेल तर नक्की करा. तेव्हा दात येतात आणि मृत्यूच्या खूप आधी बाहेर असतात. दोघांमधील फरक हाच आहे की जिभेच्या आत नम्रपणाची भावना असते. तिला कसे वागायचे हे माहीत आहे, म्हणूनच तिला दीर्घायुष्य आहे. आणि दातामध्ये खूप हट्टीपणा असतो, म्हणून ते नंतर येतात आणि लवकर निघून जातात. मित्रांनो, अगदी तसंच अहंकारी लोकांचं जीवन लवकर नष्ट होतं. सत्यभामा, मला हा बुंदा उपटण्यासाठी अजिबात कष्ट करावे लागले नाही. तो वाढला आणि त्याच्या मुळासह स्वतः उपटला गेला. तसेच जे दुष्ट पापी असतात ते काही काळ श्रीमंत होतात, काही काळ सुखी होतात, समृद्ध होतात, परंतु ज्यावेळी मी त्यांना धर्माचे पालन करण्याची संधी देतो त्यावेळी जर ते सुधारले नाही तर ज्याप्रमाणे हे झाड त्याच्या मुळासह नष्ट झाले, त्याचमुळे मी त्या पापी माणसांचा त्यांच्या मुळासह नाश होतो किंवा करतो. देवी सत्यभामा म्हणू लागली, तुम्ही धन्य आहात प्रभू, तुमची माया मी समजू शकले नाही. देवी सत्यभामाच्या या बोलण्यावर श्रीकृष्ण हलकेसे हसतात. तर मित्रांनो, मग भगवान श्रीकृष्णांनी देवी सत्यभामाला सांगितले की मानव शेवटी समूळ नाश कसा मिळवतो. रावणाचे नावही तुम्ही सर्वांनी ऐकले असेल. रावण हा एवढा महान योद्धा होता, जग त्याच्या युक्त्या खेळत असे. त्याने तिन्ही जग जिंकले होते, पण तो फार काळ जगू शकला नाही आणि एके दिवशी त्याचा देखील मृत्यू झाला. मंदोदरी शिवाय त्याच्या म्हणजेच संपूर्ण रावणाच्या कुळात रडायला कोणीच उरले नाही. अहंकाराने गर्वाने भरलेल्या लोकांना, इतरांनाही समजणाऱ्यांना त्याच्या अहंकाराचे परिणाम भोगावे लागतात. आणि जे देवाचे भक्त असतात, जे खऱ्या मनाने धर्माचे पालन करतात आणि इतरांचे नुकसान कधीच करत नाहीत, ते नेहमी आनंदी राहतात. तर मित्रांनो, तुम्हाला भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेली ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा व ही आध्यात्मिक माहिती आवडल्यास व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत शेअर देखील करायला विसरू नका व चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण, जय श्रीराम, जय माता महालक्ष्मी, जय हनुमान. तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण, जय माता महालक्ष्मी, जय श्रीराम, जय हनुमान.